मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पुण्याच्या दौऱ्यावर असताना मृत तनिषा भिसेंच्या कुटुंबियांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली यावेळी मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी संवाद साधत घडलेल्या प्रकरणात दोषी असलेल्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे आणि भविष्यात पुढे पुन्हा अशी घटना होणार नाही याची काळजी घेऊ असं स्पष्टीकरण दिलंय पाहुयात ते नेमकं का काय म्हणाले प्रकरणी तर जे काही दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे पण भविष्यात अशा प्रकरण होऊ नये म्हणून आपल्या एसओपी तयार झाल्या पाहिजेत या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे निश्चितपणे त्या दृष्टीनं आम्ही काम करू सर सगळ्या हॉस्पिटलच्या ऑपरेशनच्या संदर्भात तक्रारी प्रचंड येत मात्र धर्मदाय आयुक्तांच्या लिमिटेशन मुळे किंवा त्यांच्या अकार्यक्षमतेमुळे या तक्रारींचा निपटारा होत नाही हे मुळामध्ये आता आपण आपल्या कायद्यामध्ये याच अधिवेशनात बदल करून पुन्हा काही अधिकार हे धर्मदाय आयुक्तांना दिलेले आहेत आपल्या लॉयन ज्युडिशरी विभागामार्फत आपण त्याची देखरेख देखील करतो आपला प्रयत्न आहे की संपूर्ण धर्मदाय व्यवस्था ही ऑनलाईन एका प्लॅटफॉर्मवर यावी जेणेकरून कुठे आपल्याकडे बेड्स आहेत किती ते अवेलेबल आहेत ते दिले जात आहेत की नाही याचं सगळं मॉनिटरिंग आपल्याला करता यावं आणि याकरता सी एम ऑफिसमध्ये जो आपला मुख्यमंत्री आरोग्य कक्ष आहे तोही याच्याशी आम्ही जोडण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून त्यांच्यावर एक दबाव राहायला पाहिजे आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये एक मोठी सुधारणा आम्ही करू शकतो हो। एक पत्रकार आज धनंजय केळकरांनी काढले मंगेशकर हॉस्पिटलच्या वतीने तुमचा कालचा असंवेदनशील हा शब्द फार लागलाय त्यांना त्या ट्रस्टीजनी काल मीटिंग घेऊन ला आता ऍडमिशन जे आहेत ते विदाऊट डिपॉझिट होतील असं म्हटलं दुसरी गोष्ट ज्या संवेदनशील असंवेदनशीलतेचा तुम्ही उल्लेख केलेला होता ती आम्ही पुन्हा तपासून घ्यायचा निर्णय केलाय असं केले मुळात एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे कि दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे स्वर्गीय लता दिदी आणि मंगेशकर कुटुंबियांनी खूप मेहनतीतून उभारलेलं आहे एक नावाजलेलं हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये अनेक प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि अनेक प्रकारचे उपचार होतात त्यामुळे सगळं काही हॉस्पिटलचं चूक आहे असं म्हणण्याचं कारण नाही पण कालचा प्रकार हा मात्र असंवेदनशीलच होता जिथे चूक आहे तिथे चूक म्हणावं लागेल चूक सुधारावी लागेल जर ते सुधारण्याचा प्रयत्न करत असतील तर मला त्याचा आनंद आहे आपल्या समित्या आता नेमलेल्या आहेत म्हणजे आयुक्तांच्याकडून नेमलेली समिती आणि आरोग्य विभागाची समिती काही फाइंडिंग समोर प्राथमिक समोर आहेत पण जोपर्यंत आम्ही नेमलेल्या कमिटीचे फायंडिंग्स येत नाहीत तोपर्यंत त्याच्यावर बोलणं हे अर्धवट तर आंदोलन आंदोलन चालू एक केलं हॉस्पिटलच्या जाऊन दोन आंदोलन करते त्या ठिकाणी गुन्हा दाखल करा त्यांची प्रामुख्याने माहिती मला वा असं वाटतं की असले प्रकार करणं काही योग्य नाही आहे त्याची जर दखल घेतलेली आहे तर त्या संदर्भात जीही कायदेशीर कारवाई ती आम्ही पूर्ण करू पण विनाकारण शोबाजी करणं वगैरे हे बंद झालं काल भाजपच्या महिला आघाडीने तोडफोड केली होती हॉस्पिटलची आणि ते त्या नाहीच म्हणजे त्यांच्या आईंचं आणि कोणाचंही असलं तरी अशा प्रकारे करणं चुकीचं आहे महिला आघाडी कोणाची असो ती भाजपची असली तरी हे चूक आहे